एकटी घे झुला, स्लाइड एकटी कर स्लाइड. इथं ही आंगनवाडी आहे, मस्त आहे, छान आहे. तर मुलांना स्लाइड, सीसॉ, झुला आहे खेळायला. छोटी आंगनवाडी, मोठी आंगनवाडी, अजून त्याच्यापेक्षा मोठी आंगनवाडी, म्हणजे 2 वर्षाच्या मुलांची आहे, 2, 2.5 ते 3 वर्षाच्या मुलांची आहे, 3 वर्षाच्या पुढच्या मुलांची आहे. अशा 3 अंगणवाड्या आहेत. ही तिसरी आहे. ही एकदम सर्वात छोट्या मुलांची, म्हणजे संस्कृती एवढ्या 2 वर्षाच्या. ही त्यांच्यापेक्षा मोठी आणि ही त्याच्यापेक्षा मोठी. तेथे संस्कृती सीसॉ एकटी खेळते. मी तिला एकदा मदत केली, हेल्प केली, पण ते एकटीला हात दुखतो. मग तिला म्हटलं खेळ तुझं तू एकटी. तर भरपूर अशी मुलं येतात इथं अंगणवाडीमध्ये. आपण सोबत आईनी सोबत घेऊन यायचं, बसायचं. 2 वर्षाची मुलं असतील तर, त्याच्यापेक्षा मोठी असतील तर सोडून जातात. आम्ही सोडून जात नाही हो, कारण खूप लहान आहे संस्कृती आणि खूप लांब पण आहे आमच्या इथून, जवळपास 1 किलोमीटर आहे. पाणी पिते संस्कृती. तिकडे पण एक आहे स्लाइड, झुला, आंगनवाडी. अजून येतात, जसं जसं टाईम होईल तसं तसं येतात. टायमिंग नाही की याच टायमिंगला यावे असे. स्लाइड बघा कशी करते संस्कृती, सरळ करत नाही, उलट स्लाइड करते. लहान मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायची खूप हौस. तर आता सरळ नाही करत आहे, तर उलट स्लाइड करते. सरक चकुली, दादा आला, दादा आला. दादा आला. लहान मुलं कशी स्लाइड खेळतात, त्यांचं बघून त्याच्यापेक्षा लहान मुलं. तू नाही झोपायचं, तुला येणार नाही. तसं खेळते तू, तसं खेळते. हं? ये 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 ये. कसला आवाज येतोय छकुली? झुल्याचा आवाज येतोय, झुला, झुलाचा आवाज, झुला का आवाज आ रहा है ना. ए, तसं करायचं नाही आवाज. ती मधल्या पायरीवर पाय ठेव ना, पडशील तू पाठीमागे, पाठीमागे पडशील. तसं नाही करायचं.
જો બીજું ચડી ગયો, જો લપસણી પર જો.
चलो आओ चकुली.
પડી જવાય બુટમાં તો હો, લપસી જવાય. બૂટ કાઢ દે, ઊભી રે, ઉપર ચડી જા, બૂટ કાઢ દઉં હે.
हा, काय काय? ऊपर चल, चढ़ के आई तू. चल, चलो, गिर जाएगी तू छकुली. थांब, पडशील, पडशील, पडशील. चल, स्लाइड कर. करते छकुली. संस्कृती, काय आहे ते हातात? अगं का पडशील, पडशील, मागं दगड आहेत तिथं. इकडे ये, पडशील. काय हातात दाखव संस्कृती, हातात दाखव काय. झुला लागल, इकडे ये, झुला लागेल, झुला लागेल बेटा, इकडे ये. छकुली. झुला लागल, पाठीमागं सरक. संस्कृती, मी चालले, मी घरी चालले, मी घरी चालले, मी घरी चालले. चलो. संस्कृती, लागेल झुला, इकडे या. स्लाइड कर संस्कृती, स्लाइड कर बेटा, स्लाइड कर, स्लाइड.
નાની કઈ બેનની બેનપણી હિંચકા ખવડાવે.